Preview, preview.
नागोठणे ग्रामपंचायत कार्यालयात श्री सत्यनारायणाची महापूजा संपन्न. नागोठणे रोशन पत्की येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ग्राम सचिवालयात नागोठणे ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी वर्ग यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही शुक्रवार दिनांक सहा जून रोजी सायंकाळी ठीक चार वाजता श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. ही महापूजा मोठ्या मंगलमय व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या पूजेमध्ये ग्रामपंचायत सरपंच सौ सुप्रिया संजय महाडिक यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पूजेमुळे ग्रामपंचायत कार्यालयात सकारात्मक ऊर्जा आणि शांतीचे वातावरण निर्माण झाले. श्री सत्यनारायण पूजेचे सर्व विधी पारंपरिक पद्धतीने पार पाडण्यात आले. यावेळी श्री वैभव चितळकर आणि सौ शर्मिला चितळकर या दाम्पत्याच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. नैवेद्य म्हणून भगवान श्री सत्यनारायणाला पंचामृत, फळे आणि इतर पदार्थ अर्पण करण्यात आले. पूजेच्या वेळी संध्याकाळी सात ते आठ या वेळेत संत सेवा मंडळ नागोठणे यांचे परिपाठ ठेवण्यात आले होते. पूजेनंतर सर्व उपस्थित लोकांना प्रसाद वाटप करण्यात आला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.